जनस्वास्थ्य दक्षता समितीच्यावतीनं 1 ते 6 जानेवारी या कालावधीत Kolhapur आत जनस्वास्थ्य अभियान आयोजित करण्यात आलंय, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष दीपक देवलापूरकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नागरिकांमध्ये आरोग्य, पर्यावरण, व्यसनाधीनता, वैज्ञानिक दृष्टिकोन यासह विविध सामाजिक विषयासंबंधी जागृती होण्यासाठी हे अभियान राबवणार असल्याचं सांगण्यात आलं.
विविध सामाजिक विषयांसंबंधी जनजागृती होण्यासाठी जनस्वास्थ्य दक्षता समिती कार्यरत आहे. या समितीच्या वतीनं नवीन वर्षात काही सामाजिक योजना अंमलात आणल्या जाणार आहेत. याचाच एक भाग म्हणून जनस्वास्थ्य दक्षता समिती, मुख्याध्यापक संघ, माध्यमिक शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेचा आरोग्य विभाग यांच्या वतीनं एकत्रितपणे 1 ते 6 जानेवारी या कालावधीत Kolhapur आत जनस्वास्थ्य अभियान राबवण्यात येणार आहे. यामध्ये पोस्टर स्पर्धा, गंभीर आजाराबद्दलची जनजागृती, किशोरवयीन मुलींच्या लैंगिक समस्या आणि त्यावरील मार्गदर्शन, स्वच्छता अभियान, व्यसनमुक्ती अभियान असे कार्यक्रम सप्ताह काळात राबवले जाणार आहेत, अशी माहिती दीपक देवलापूरकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अजय अकोळकर, RY Patil, Brihaspati Shinde, Alka Devlapurkar यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.